ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून कृष्णेचे पाणी नेर तलावातून आंधळी तलावात सोडल्यानंतर श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक संजय गांधी यांच्या हस्ते ते पाणी जलपूजन करून मानगंगेकडे झेपवण्यात आले यावेळी जलसंपदा विभागाचे अधिकारी बिदारचे ग्रामस्थ तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते या पाण्याचा दहिवडी गोंदवलेसह बत्तीस गावांना फायदा होणार असून ऐन दुष्काळात पाणी उपलब्ध होणार असल्याने शेतकरी समाधान व्यक्त करत आहेत आंधी धरणातून जे पाणी सुटलेलं आहे कृष्णेचं पाणी खरंच आता या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याची जास्त गरज होती या ठिकाणी शेतीसाठी एक दोन पाण्याची आवश्यकता शेतकऱ्यांना होती आणि असं हे पाणी खरोखरच जयाभाऊच्या या या ठिकाणी प्रयत्नानं आपल्या सर्व वासियांना या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे आम्ही भाऊंचे मनापासून आभारी आहोत आज या ठिकाणी आंधी धरणातून पाणी मानगंगे नदीत सोडण्यात आलेलं आहे आणि प्रत्यक्षात ज्या पाण्याची गरज होती अत्यंत गरज होती अंतिम टप्प्यात पिकं आलेली होती डाळिंबाच्या बागेला कांद्याला म्हणा किंवा पिकांना जी पाण्याची गरज होती आणि ती आज बऱ्यापैकी पाणी सुटल्यामुळं माणसांची गरज भागणार आहे दुसरी गोष्ट की पाणी सुटलं असं कधी वाटतच नव्हतं कारण बरेच दिवस झाले लोकांना वाटत होते की पाणी सुटणारच नाही सुटणारच नाही पण प्रत्यक्षात पाणी नदी सुटल्यामुळं लोकांना आता येणाऱ्या यात्रा ये येत्या किंवा लोकांना त्या पाण्याचा नक्कीच उपयोग होणार आहे आणि भावनी सांगितलं होतं की एक आठ ते पंधरा दिवसात पाणी सुटल आणि ते खरं करून दाखवलं त्यांनी त्याबद्दल त्यांचं पण अभिनंदन आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे पाणी बऱ्यापैकी आता गोंदवलेपर्यंत जाणार आहे दोन चार दिवसात पोचल गोंदवल्यापर्यंत अशा पद्धतीने पाणी पण चांगलं येते माग पाठीमागून सुद्धा त्यामुळं गावच्या वतीनं किंवा लोकांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन यायचं कारण मी पांडुरंग सप्काळ शेती व्यवसाय करीत असून बोडकेमध्ये मी प्रथमता आता इथं पाणी सोडण्याचा कार्यक्रम झाला तर प्रथमता मंत्री महोदयांचं सुरुवातीला आभार मानतो त्यांच्या अथक प्रयत्नातून हे पाण्याचं नियोजन झालं आणि योग्य वेळी जनावरांच्या पाण्याचा पिण्याचा आणि टँकरचा प्रश्न या ठिकाणी आयरणी असताना पाण्याचं आता बरोबर या वेळेला पाणी सुटलं हे खूप आनंदाचा विषय आहे आणि त्याच्यामुळं जनावरांचा चारा असेल पिण्याचं पाणी असेल फळबागाचे पाण्याचा विषय असेल शेवटच्या टप्प्यातल्या पिकांचा पाण्याचा विषय असेल तो भाऊच्या माध्यमातून सुटला ह्याच्याबद्दल मी भाऊंचा खूप कुप खूप आभार आहे आणि सगळे जनतेच्या वतीनं मी त्यांचा आभार मानले एवढं थोडा आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकून प्रेस करायला विसरू नका